बम बम भोले, बम बम भोले, बम बम भोले.
कुठं गेलती? कुठे गेलती?
श्री शिवाय नमस्तुभ्यम. गंगाला गेलते, कावड यात्रा.
अच्छा, ते काय आणलं त्यात?
हे गंगाचं पाणी आणलं बाबा.
महादेवाला टाकाय?
हा, हे प्रसाद आणला इथून. प्रसाद वाटायची त्या महादेवाची.
बर, पाणी टाकलं इथं महादेवाला?
कुठं?
इथं?
हा, महादेवाचा अभिषेक करून आलो इथं.
बरं, ते गंगेला काय चमत्कार झाला?
पाणी पूर्ण वरच्या पायरीपर्यंत होतं. आम्ही आंघोळी बिंगोळ्या केल्या आणि बाहेर निघाल्या की पाणी पुन्हा त्या कट्टे आहेत की नाही त्याच्या खाली गेलं.
बरं.
मस्त वाटलं की नाही पाणी जाऊन याला, लईच भारी वाटलं. कावड यात्रा आज 11 वाजता मी कावड यात्रा निघणार आहे. जर काय कोणाला जायचं असेल तर 11 वाजता महादेवाच्या मंदिरापाशी जाऊन कावड यात्रेला जाऊन या. आम्ही 3:30ला गेलो होतो. आता 6:45ला आम्ही घरी आलो. मस्त गंगेची आंघोळ केली.
सकाळी 3:30ला गेलते?
हा, सकाळी 3:30ला गेले आणि दोन महादेवाचा अभिषेक करून आता प्रसाद घेऊन घरी आले. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम.